रद्द करो, रद्द करो, सुप्रीम कोर्ट का फैसला रद्द करो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. अरे, आरक्षण के सम्मान में
1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने मागासवर्गीय क्रिमिलेयर ॲक्टमध्ये जे बदल केलेत ते देशाचे महामहिम राष्ट्रपती यांनी त्याची चौकशी करून ते सर्व निर्णय रद्द करावी व भीम आर्मी यांनी आज भारत बंद आंदोलनमध्ये सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही सर्वांनी शांततेच्या ह्यानं पार पाडलेलं आहे, तर याची नोंद घ्यावी.
दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी मान्य सुप्रीम कोर्ट आणि त्यांच्या 7 न्यायपीठाने 6 विरुद्ध 1 असा जो निर्णय दिलेला आहे, त्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमाती या वर्गाचं उपवर्गीकरण आणि त्यांना क्रिमिलेयरची अट हा जो असंवैधानिक जो निर्णय दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधात बहुजन समाज पार्टीने संपूर्ण भारत बंद केलेला आहे.
कराड शहर सुद्धा एक चळवळीचं केंद्र असून त्या ठिकाणी सुद्धा विविध सर्व सामाजिक आंबेडकर चळवळीतले सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी सगळ्यांनी मिळून आज तहसीलदार साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आंबेडकरवादी समाजाचं एकच म्हणणं आहे की जे सुप्रीम कोर्टाने 1 ऑगस्टचा जो आदेश दिलेला आहे की सदरच्या आरक्षणामध्ये किंवा एखाद्या नोकरीमध्ये क्रिमिनल ॲक्ट लागू करावी, या अनुषंगाने पूर्णपणे आज देशभर भारत पूर्णपणे बंद आहे. परंतु कराड शहरामध्ये आम्ही समतावादी असल्यामुळे आज आम्ही संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन केलेलं आहे.
सर्वोच्च न्यायालयाने जो आरक्षणाच्या बाबतीत जो निर्णय दिलेला आहे, खरं तर SC आरक्षणामध्ये जवळजवळ 54 जाती आहेत आणि सुप्रीम कोर्ट म्हणते की त्याचं वर्गीकरण करा. आता 54 जातीमध्ये जर हे मतभेद झाले, आता जे काही आरक्षणाचा गोंधळ सगळीकडे चालू आहे तोच गोंधळ SC कॅटेगरीमध्ये होऊन जाती जातीत म्हणजे कोण बौद्ध, कोण मातंग, कोण चर्मकार असं जर गोंधळ होऊन जर ह्या आरक्षणाला सुद्धा कुठेतरी छेद देण्याचं काम आहे, त्यामध्ये 54 जातीमध्ये जर हा गोंधळ निर्माण झाला तर पूर्णपणे आपल्या आरक्षणाला धोका निर्माण होणार आहे. म्हणून माननीय राष्ट्रपतींना एक विनंती की हा निकाल लवकरात लवकर रद्द करावा.